जे आमच्या देशा बाबतीत उलत आयज राहुल गांधी विचारपास सोदता खरोच मेंटर, तुझो मेंटर जो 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 स्तन, तो मेंटर तुझी सुद्धा मेंटेलिटी तशीच असा आयज जो मनीस जो स्टेटमेंट करता तो विचार नास्तान करताना आणि आयज तो तुमच्या खंय तरी सल्लाकार तो सोनिया गांधीचो जावं या राहुल गांधीचो जावं या काँग्रेस पार्टीचो आयज त्या हो देश फुडें व्हरूंक शकता तेज्या विचाराचेर हेज्या फाटल्यान दिसपाक येता की जो स्टेटमेंट केला एक तेंचो मेनिफेस्टो असा काँग्रेसीचो डिवायड एंड रूल आयज खंय तरी देश आमचो जो खंय तरी डिवायड एंड रूल करपाचो प्रयत्न चालू झालेला असा हे पहिली तुम्हाला खबर असा पहिली काँग्रेस खूप ट्राय केले देश डिव्हायड करपाक जातीचेर कास्टाचे त्याच्या जा उपरांत त्यांच्यानी ट्राय केले आमचो देश भारत देश डिव्हाइड करपाक नॉर्थ एंड साऊथ म्हणून उत्तर आणि दक्षिण या बेसिसीचे ट्राय केले आणि आता परत असं स्टेटमेंट केला आणि परत अशी त्यांची विचार असा किंवा देश जो तो कर ते आता तो करपाक डिव्हायड करूक सो स्किनाच्या कलरचे आता तुमच्या डिटेलात सांगला या स्किनाच्या कलरचे स्टेटमेंट केलेला असा आय जो देश आमचं जो भारत देश आसा अखंड भारत म्हणता आम्ही ऑल आर युनायटेड ही जी आमची डेमोक्रेसी आता ते डेमोक्रेसीन हे सगळ्या देशाच्या आमच्या लोकांक आमच्या देशात तुमकां सगळ्यांक खबर आसा कितली जाती लँग्वेजीस आसा रिलीजन असा बट सगळे असताना सुद्धा व देश आमचा अखंड राहिलेला असा आणि आयज जे स्टेटमेंट सेंट पित्रोजान केलेले आसा आज आमच्या कलरा कलरावरसून जे नॉर्थ इंडियाचे लोक असा तुमकां सांगलेले असा तेका व्हाईट म्हटलेले असा एज अ युरोपियन लोक जे असतात व्हाईट कलरचे तसले लोक म्हणून आमचे वेस्ट इंडिया भीतर लोक असा त्यांना त्याने अरब म्हटला अरबा भाषे जे अरब देशाचे लोक असतात ते टाईप मग ईस्ट इंडिया आमचे लोक असतात ते इस्ट इंडियन जे लोक राहतात ईस्ट सायडीक इंडियेचे त्यांना चायनीज म्हणून सांगलेले असतात त्यांच्या फिशर फिचरक लागून आणि परत आमच्या साऊथ इंडियेच्या लोकांना सांगलं अशा आफ्रिकन म्हणून आमचा रंग असा म्हणून सो आज स्टेटमेंट करपाक जे काँग्रेसीचे लिडरशिप ह्याच्यावरसून त्यांची जे विचारधारा असा ते लोकांना सगळ्यांना कळलेले असा आणि असले स्टेटमेंट फक्त असले इलेक्शनच्या टायमार आज थर्ड फेज काबार झालेली इलेक्शन त्याच्या उपरांत त्यांना तरी भय झालेला असा की बाबा आज अख्या देशभर काँग्रेसीक लोकांनी रिजेक्ट केलेलो असा आणि आयज ही उरलेले फेसी भीत असले स्टेटमेंट करून तरी आपलं उरलेली फेसी भीत तरी आपल्याला एक फायदो जातो म्हणून दिसतं अशी कशी तरी ही स्टेटमेंट करतो आय सेम पित्रोदा उघडास जाय डिस्पाइट अवर डिफरन्सीस वी हेव वन आयडेंटिटी एज इंडियन्स आम्ही वांगडा असा एक इंडियन्स म्हणून आखो भारत देश एकत्र असा अजून पर्यंत हो विचार म्हणतात तकले ना दिस रिमार्क्स आर डिस्कस्टींग अनएक्सेप्टेबल अँड इन्सल्टिंग दे रिफ्लेक्ट अ कंटर्म ऑफ इंडियन आयडेंटीटी सेम पित्रो आता सांगला खुपशे स्टेटमेंट केलेले असा आमच्या राम मंदिरात स्टेटमेंट केलेलो असा आय तो इंडियेचा जो कल्चर असा पण ते उलून आम्हाला खैतरी आमची जी आयडिया असा आयडिओलॉजी ऑफ इंडिया ते खरी वीक करतो त्याचा प्रयत्न चाललेला असा बट ट कल्चर इज वेरी फाऊंडेशन ऑफ इंडियन डेमोक्रेसी एंड डायवर्सिटी होच कल्चर जो इंडियेचा कल्चर असा हीचं मेन फाऊंडेशन असा आमच्या डेमोक्रेसीचे आणि डायव्हर्सिसीचे आज याच कल्चरक लागून आज आखा देश आमचो एकत्र असला आज तुमक सगळ्यांना खबर असा सेंट पितृदा भार दे बसता आज या काँग्रेसीचे जे आता लिडर सगळे फॉरेनर असा आणि त्यांना दिसता की हे सगळे आमी फॉरेनर म्हणून ट्रीट करू लागलेले वी आर प्राऊड डेट वी आर इंडियन्स तुम्ही फॉरेनर असतले आम्ही इंडियन भारताचे आमी नागरिक कोण फॉरेनर नू आणि जी ती आम्ही एक्सेप्ट ऍक्सेप्ट ना खंच भारतीय हे एक्सेप्ट ॲक्सेप्ट फॉरेनर म्हणप वी आर प्राऊड टू से दॅट वी आर इंडियन आम्ही भारतीय म्हणून खूप प्राऊड फील जाता पण आयज त्यांची अशी स्टेटमेंट ऐकून खूपच वाईट दिसपास हे झाले ते हालीच तुम्ही पहिला गोयात सुद्धा जो साऊथ गोवचा कॅन्डिडेट असलेला कॅप्टन विरायटो त्यांनी के स्टेटमेंट केलो आमच्या संविधानाचे स्टेटमेंट केलं जे गोवा लिबरेट झाले हो संविधान हाडून गोयच्या लोकांचे ठकलो म्हणून त्यांनी स्टेटमेंट केलेलो असा पण त्यांची विचारधाराची त्यांचे माइंडसेट चिता तुम्ही कसे असता that they are going against our democracy, they are going against असले Indian constitution. I तो एका सायडीक आमचं इंडियन देश असा जो फॉरनर करत सोडता हे फाल्या गोयात म्हणतले हे आम्ही पोर्तुगाल करूया <laughs> असले माइंड सेटाचे लोक असा तसे तुमक आता स्पोक्सन सांगले सर डीकेश सुरेश हेतरेन म्हटले की आपला अक्को साउथ इंडियन जे असा ते एक सेपरेट कंट्री करतले म्हणून आम्ही अरे हो आख्खो देश जो आमचा आयज सगळं टिकलेला असा लोकांक आज आमच्या देशाबद्दल प्रावड फील करता आमचो देशाचो प्रायम मिनिस्टर श्री नरेंद्र मोदी जे आज स्टेप घेतला आज देशा भितर इतली आमची शांती आता पहिले आम्ही पहिताले टेररिझम आयज आज आसा सगळे काबार करून आयज जे हे स्टेटमेंट जाता की आज खरेच या भितर जी काँग्रेस पार्टी आपल्याकडे वी आर द बिगस्ट पार्टी स्ट्रॉंगेस्ट पार्टी आज ती काबार झालेली असा आज त्यांच्यापेक्षा अर्धे सीट त्यांना मेळपाना हो हे त्यांना कळले असा हे लोकसभा इलेक्शन झाल्या उपरात काँग्रेस परत असा तशी परत हा रिपीट करता रिजनल पार्टी जाऊन पडटली आज त्यांची लिडरशिप कॉलॅप झालेली असा आज त्यांच्या भितर क्रायसीस झालेली असा लिडरशिपाचे कोणूच त्यांच्या करपाक तयार ना तो देशाचो राहुल गांधी जावं सोनिया गांधी जावं आणि बाकीचे मल्लिकार्जुन खरगे जावं कोणाकूच जा, ते एक्सेप्ट लोक एक्सेप्ट करपाक कर हे सगळे फुटिंगिरीची लिडरशीप करलेले आसा गोंयांत सुद्धा तेच चालला त्यांचे अध्यक्ष असा अमित पाटकर आसा बाकीचे असा कोणूच लोक एक्सेप्ट करना कि आज ते लोकांचे प्रश्न घेऊन वचना ते स्वतःचा स्वार्थ पहिले आपलो स्वार्थ पळयता आयज देश वांगडा दवरपाक लागून आमचा देशाचो प्रायम मिनिस्टर काम करीत असा लोकांनी डिसायड केलेले असा की परत थर्ड टायम आमचो भारतीय जनता पार्टी सत्तेत येतली परत देशाचा प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदी जातलो हेच्या भितर मातस दुबाव ना दोन्ही सीट जे गोयचे साउथ गोवा नॉर्थ गोवा हे आमचे भारतीय जनता पार्टी जिखून येतले बट हे ये सगळे सांगता असताना हांव जे काँग्रेस लिडरशीप जे सेंट्रलाक आसा गा राहुल गांधी सोनिया गांधी तशेंच गोयचे लिडरशीप जो त्यांचा पार्टीचो अध्यक्ष असा त्यांनी माफी मागची लोकांकडे गोयकारांकडे आणि भारती, भारती, देशाच्या सगळ्या लोकांकडे माफी मागची किंवा जो स्टेटमेंट आज सेंट पिट्रोजन केला आणि ह्यांच्यात जर माफी मागू जाल्यार हे तरी त्या स्टेटमेंट सपोर्ट करता हजेस आमके थँक्यू आय रिझाईन तो झाला म्हणून हेजेर प्रश्न सोपना तो रिझाईन झाला म्हणून स्वप्न त्यांनी स्टेटमेंट केला व देशाच्या विरुद्ध स्टेटमेंट केला या लिडरशिपांनी त्याची माफी मागची कियाक हेच्याच लिडरशिपच्या अंडर ते पोझिशन दिलेले असा एज अ चेअरमेन ऑफ काँग्रेस ओवरसीस पार्टीचो सो ह्यांच्या माफी मागप देशाकडे रिझाईन झाला म्हणून इश्यू काबार सी मुर्मोगाव तालुका आय थिंक इट इज फॉर द फर्स्ट टाइम इन दॅट टर्नआउट वॉज व्हेरी हाय स्पेशल इन मुर्मोगाव कॉन्स्टिट्युंसी वी लिट ऑफ सेव्हन्टी फाईव्ह फर्स्ट टाइम इन द हिस्ट्री वीन हॅव वॉट सच अ हाय पर्सेंटेज मुर्मोगाव तालुका येस वी वी हॅव अ व्हेरी हाय वोटिंग पर्सेन्टेज एज फार एज वास्को इज कन्सर्न येस देअर वॉज लेस बिकॉज यू नो वास्को वी हॅव अ लॉट ऑफ पीपल्स हू आर फ्रपेशली फ्रॉम उत्तर भारतीय अँड फ्रॉम साऊथ इंडियन्स वू आर सेटल इन वास्को बट बिकॉज ऑफ दिस हॉलिडेज पिरियड डे आर ऑलरेडी प्लॅन टू गो टू देअर नेटिव्ह प्लेस अँड ऑल दिस टाईप ऑफ थिंग्स वेदर दॅट्स वाय दे वॉज अ लो टर्न आउट बट वॉट एव्हर परसंटेजन दॅट इज इन द फेवर ऑफ भारतीय जनता पार्टी वन फोर्थ बट एज फार एज माय कॉन्फिडेस इज देर अँड द पीपल हु हॅज कम आउट टू वोट इन सच अ लामर इट इज द फर्स्ट टाइम इन द हिस्ट्री दॅट मुर्मो गोवा वॉट इज वोटिंगी फाईव्ह अँड आय एम कॉन्फिडंट बिकॉज आय ऑलवेज मेट दॅट दिस टाइम वी आर गोईंग टू गिव्ह एट्टी परसंट ऑफ द वोटिंग परसंटेज टू भारतीय जनता पार्टी सो स्टील आय एम कॉन्फिडेंट इन माय कॉन्स्टिट्युएंसी स्टील वी विल ट्राय ंट एटी पर्सेंट ऑफ वोटींग विच एज टेकन प्लीज विल वेलकम टू भारतीय जनता पार्टी ऑफकोर्स इज अ पार्टी इज फ्रॉम द पार्टी एंड अवर चीफ मिनिस्टर एंड पार्टी प्रेसिडेंट डेफिनेटली स्पोकन टू यू सगलो क्रेडीट गोष्ट टू एन्टर पीपल्स सगळ्या लोकां कार्यकर्ते बारीकचे बारीक कार्यकर्ते आम्ही लिडर आम्ही घराकडे बसतले बट जे काम केलेले असा पार्टीक लागून ते आमच्या कार्यकर्त्यांनी केलेले असा त्याच्या भीत पंच मेंबर आले जे पी मेंबर आयले कौन्सिलर आयले आमचे मंडळ अध्यक्ष यले आमचे पन्ना प्रमुख आयले आमचे रात कमिटीजले ज्यांच्या करून एकून काम केलेले असा खरंच श्रेय म्हणतात त्यांना लिडराक न्हू श्रेय त्यांना वयतलो हे लोकांना ज्यांच्यानी काम केले असून दोन्ही सीट जिंकून येतले आम्ही सगळे गोयचे उलया नॉर्थ गोवा सौथ गोवा इट इज नॉट अ क्वेश्चन ऑफ मुर्मो गोव्याचे हाय ऑलरेडी ऑलरेडी सांगा सेपरेट उल हा तू मुगोचे सेपरेट इंटरव्ह्यू करूया हा सेपरेट उलय तुजे कडेन सकल इंटरव्यू कर सेपरेट थँक्यू थँक्यू